सांस्कृतिक गणेशोत्सव मंडळ कल्याणतर्फे गणेश मंडळाचा बक्षीस समारंभ आणि वार्षिक स्नेहसंमेलन पार पडले. कल्याण पूर्वेतील आणि ग्रामीण भागातील गणेश मंडळांना प्रोत्साहन देण्यासाठी आणि गणेश मंडळातील कलाकारांना पुरस्कृत करण्यासाठी कल्याण पूर्वेतील माजी नगरसेवक आणि महामंडळाचे संस्थापक महेश गायकवाड यांच्या माध्यमातून हा उपक्रम दरवर्षी आयोजित करण्यात येत असतो. यावर्षीही कल्याण पूर्वेतील तिसाई मंगल कार्यालयात हा सोहळा पार पडला. याप्रसंगी डॉक्टर श्रीकांत शिंदे, खासदार कल्याण लोकसभा प्रमुख उपस्थिती लाभली. तसेच राजेश मोरे, विद्यमान आमदार कल्याण ग्रामीण, विश्वनाथ भोईर, विद्यमान आमदार कल्याण पश्चिम, संजय जाधव, अप्पर पोलीस आयुक्त कल्याण, अतुल झेंडे, पोलीस उपायुक्त परिमंडळ तीन कल्याण, कल्याणजी घेटे, सहाय्यक आयुक्त, हेमंत गुरव, वरिष्ठ पोलीस निरीक्षक कोळसेवाडी कल्याण पूर्व आदी मान्यवरांनी सदर कार्यक्रमाला उपस्थिती लावली. तसेच सांस्कृतिक गणेश उत्सव महामंडळाचे अध्यक्ष मुकेश झा आणि उपाध्यक्ष चैनू जाधव यांच्यासह असंख्य कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. प्रमुख पाहुण्यांनी सदर उपक्रमाबद्दल खूप कौतुक करून असे कार्यक्रम हे आपल्या समाजातील सांस्कृतिक कार्यक्रमांना आणि त्यात दिवसरात्र काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना प्रोत्साहन देत असते, त्यातून अनेक सामाजिक उपक्रमांनाही बळ मिळते. असे बक्षीस समारंभ कायम चालू राहावे अशी सदिच्छा व्यक्त केली.
आज अ, ते जे सांस्कृतिक मंडळ आहे गणेशोत्सव, त्याचं अ, ते बक्षीस समारंभ अ, चा कार्यक्रम होता. आणि महेशचं कसं आहे माहिती आहे का, जे दिघे साहेबांना अपेक्षित आहे, बाळासाहेबांना अपेक्षित होतं ते कार्य ते जनसामान्यांपर्यंत पोहोचण्याचं, ते छत्री वाटप असेल, गणेशोत्सवाची हे असेल, हे अ, हा कार्यक्रम ॲक्च्युली पहिल्यांदा आपल्या महाराष्ट्रामध्ये कोणी चालू केला असेल तर तो आनंद दिघे साहेबांनी. आणि हे सर्व कार्यक्रम त्यांनी उचलले. आता त्याचा ते दहीहंडीचा सराव कार्यक्रम आहे, विद्यार्थ्यांचा गुणगौरव समारंभ असू दे, कुठलाही कार्यक्रम जो शिवसेनेला अपेक्षित आहे ते कार्यक्रम तो करतो. आणि मग ते कार्यक्रम केल्यावरती त्याला कोण बाहेर काढू शकतं? असं कोणी बाहेर काढू शकत नाही. त्याचं पद त्याला भेटणार, आज ना उद्या भेटणार, याबद्दल माझ्या मनात शंका नाही. पण एवढं काम तो करतो. तसं बघितलं तर कल्याण पूर्वेला मला तरी जे वाचण्यात येतं तुमच्या मार्फत किंवा मी बघत असतो, ते पूर्णपणे एक हाती महेश गायकवाड, महेश गायकवाड, महेश गायकवाड असंच आहे. आणि एवढं काम करत असताना त्याचं त्याला फळ भेटणार नाही असं होणार नाही. ते बरोबर त्याचे सर्व काय जे आहे ते आम्ही सर्व करणार. त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका आणि उलट्या सुलट्या काय बातम्या देऊ नका. महेश पुन्हा स्थापित होणार, चांगल्या याच्यावरती स्थापित होणार.
दिघे साहेबांनी ही प्रथा जी चालू केली, त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून ही अंतरित ठेवण्यासाठी आज आमचा छोटासा उपक्रम आहे. हा वर्ष तिसरा या ठिकाणी कल्याणपूर्वेमध्ये जवळजवळ एकशे पंच्याण्णव मंडळांनी सहभाग घेतला. प्रत्येकाला सन्मानित करण्यात आलं. त्याचप्रमाणे सजावटी फर्स्ट, प्रथम, द्वितीय आणि तृतीय, तसंच मूर्तीसाठी सुद्धा प्रथम, द्वितीय, तृतीय असे पारितोषिक देण्यात आले. कल्याण पूर्वेमध्ये या स्पर्धेमध्ये आम्ही आमचा एकच मानस होता की समाजामध्ये एक, एक वेगळा आगळा वेगळा एक आपण शारीरिक जीवनासाठी, आरोग्यासाठी एक मेसेज द्यावा. या कल्याण पूर्वेमध्ये ज्या जेवढी मंडळ आहेत जे आपण सहभागी घेतात त्यांनी कलाकृतीमधून लोकांना चांगला संदेश द्यावा. त्याच्या माध्यमातून आमच्या या महामंडळाच्या माध्यमातून बक्षीस वितरण व्हावं. माननीय खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही जवळजवळ या वर्षी गेल्या वर्षी दोनशे पंच्याण्णव मंडळांचा या ठिकाणी आम्ही सहभाग नोंदवून घेतला आणि आज बक्षीस वितरण त्याचप्रमाणे त्यांच्याशी संवाद साधला. कल्याण पूर्वेतल्या ज्या आरोग्याबाबत असू द्या किंवा पोलीस यंत्रणेबाबत असू द्या, या सगळ्या गोष्टींचा त्यांच्याकडे आढावा घेतला. अनेक त्यांच्याकडनं आम्ही त्रुटी लिहून घेतलेल्या आहेत. त्याचप्रमाणे येणाऱ्या काळामध्ये हा ही स्पर्धा अजून कशी मोठी करतायत ह्याचंसुद्धा आम्ही यावेळी नियोजन करतोय. मी मंडळांना एवढंच विनंती करेल की आपण या कल्याण पूर्वेच्या आदर्श नागरिकात आपण ज्याप्रमाणे स्पर्धेचं भाग घेतात स्पर्धेमध्ये, त्याचप्रमाणे आपण ज्या विभागामध्ये राहता त्या विभागामध्ये आपण अलर्ट राहणं गरजेचं आहे. कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडता कामा नाही. एखादा प्रकार घडत असेल तर तुम्ही पोलिसांपर्यंत पोहोचवण्यात यावा असे आम्ही या कार्यक्रमाच्या माध्यमातून आवाहन केलेले आहे. प्रत्येक वरिष्ठांना आपला कार्यकर्ता मोठा हो होण्यासाठी नेहमीच मार्गदर्शन करत असतात. तर मला वाटतं की आपल्या शिवसेनेचं प्रत्येक वेळी कार्य असं असतं की निवडणूक समोर येऊन काम करत नसतो. समाजकार्याशी आमची बांधिलकी आहे. धर्मवीर आनंद दिघे साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब असतील, यांची नेहमी शिकवणच अशी आहे की समाजामध्ये आपण लोकांना, समाजामध्ये आल्यानंतर आपण लोकांना देणं लागतो. संघटनेसाठी अनेक त्याग केले जातात. मला वाटतं अनेक लोकांनी स्वतःचं या संघटनेसाठी बलिदानसुद्धा दिलेले आहेत. तर आपण एक कार्य कार्यकर्ता म्हणून लोकांच्या सेवेसाठी नेहमी उपलब्ध राहिलं पाहिजे, एवढंच आमच्याकडनं अपेक्षा असते वरिष्ठांची, आणि आमचीसुद्धा तीच अपेक्षा आहे की आम्हाला फक्त आणि फक्त कार्यकर्ता म्हणून लोकांची सेवा करायची.